आता हलवत होते हे लोक, हलवत होते आणि ते हलवल्यामुळं काय झालं माहिती का, गेल्या वर्षी काही मतदान झालेलं होतं ना, त्याचे काही ते कमळाचे काही धनुष्यबाण चिटकून राहिलेले होते त्याला गेल्या वर्षीचे, ते पेट्या हलवल्यामुळं ते पण पडले ना. हा, आणि मग त्याची पण संख्या जास्त होऊन गेली. आणि असं यांनी बघा चिटिंग केली. अशी चिटिंग करावं का, इतकं इतकं चिटिंग करावी का? तर नवनीत राणांनी काय केलं माहिती का, मतदानाच्या 2-4 दिवस अगोदर मारुती रायाला फोन केला होता. भजन हलवायची गरज काय होती यांना? त्याच्यामुळे यांचे मत जे आहेत ना ते पंजा असल, मशाल असल, आपली तुतारी असल, हे खाली पडून गेलेत ना हो. हा, साऱ्या रस्त्याने पडलेले होते. तुम्हाला सांगते, माझं म्हणणं आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझा निरोप द्या, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा की मी साक्ष द्यायला तयार आहे. ज्या वेळेला EVM मशीनच्या गाड्या चालल्या होत्या त्यावेळेला त्या पेट्यांमधनं पंजा, मशाल आणि तुतारी काढून फेकली हो या कर्मचाऱ्यांनी. मी डोळ्यांनी पाहिली, मी माझ्या डोळ्यांनी पाहिली, साऱ्या रस्त्यानं फेकत गेलेत हे लोक. तुम्हाला काय सांगायचं, अजून सुद्धा पडलेले असं. तुम्ही लोक शोधा, तुम्ही लोक, मी खरं सांगते तुम्हाला, रस्त्यानं आहे ना शोधत चला तुमचे. पण आणि आम्ही लोक जरी त्यांचे समर्थक असेल ना तरी आम्ही सत्याला साथ देत असतो. तुम्ही मला फक्त कोर्टात उभं करा, मी सांगते कोर्टाला, माझ्या समोर असे गाडीतनं फेकून दिले तो त्या EVM machine मधून असे एक एक वेचून काढत होते. पंजा फेक, मशाल दिसती फेक, हा तुतारी दिसली फेक, फेकले तो दनादन दनादन फेकले तर रस्त्याने. मी खरं सांगते तुम्हाला, हो, काढून काढून असे निवडून निवडून फेकलेत त्या. त्याच्यामुळे हे लोक हारलेत. असा घोटाळा यांनी केलाय. खरं सांगते, नाही करावं असं, असं करावं का? हा, बिचाऱ्यांच्या एवढं तुम्ही पार त्यांची इज्जत घालवली. अहो निदान तुम्ही 50चा आकडा तरी गाठू द्यायचा होता त्यांना. अहो त्यांच्याकडं विरोधी पक्ष नेता नाही हो, एवढा अन्याय करावं का कुणावर? फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा, अहो काय तुम्ही लोकांनी खेळ लावला हो बिचाऱ्यांचा, एवढा खेळ करावा का? आमच्या उद्धव साहेबांनी आज सांगितलंय की तो फडणवीस आहे तर आमच्याकडं 20 आहेत, आम्ही पण घाबरणार नाही. 20 आहेत आमच्याकडे, 20. हा, आम्ही पण काही कमी नाहीये. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. तर आत्ताच हाती आलेली बातमी अशी, आणि 2 दिवसापासून जे काही आकांत तांडव लावलेला आहे 23 तारखेच्या नंतर, की EVM machine hack झालंय, हॅक झालंय. <clears throat> तर त्याच्यावर मला थोडासा मी अभ्यास केला आणि जी माझ्या हाती लागलेली बातमी, म्हणजे माझ्या हाती जी बातमी आली ती अशी की खरंच EVM machine hack झालं होतं. ज्या गोष्टी हॅक झाल्या त्या मान्यच कराव्या लागतील. मग ते अगदी मी ज्या पक्षाकडून असेल ना किंवा ज्यांचं मी समर्थन करत असेल ना ती लोकं का असेल ना, पण जी गोष्ट चुकीची ती चुकीचीच आणि ती मान्य करायलाच हवी. मी अशातली बाई आहे, मला अजिबात खोटं खपत नाही. आणि मी ती EVM machine कशा प्रकारे हॅक झाली होती मी त्याचा उलगडा तुमच्या लोकांपुढं करणार आहे आज. तर मला वाटतं या पटापटा पटापटा, काल फार संख्या कमी होती आपली, या पट्टापट्टा फार मोठं रहस्य तुमच्या पुढं मला खोलायचं आहे. आणि अशा पद्धतीमध्ये भाजप सरकारने, शिंदे साहेबांनी, Ajit pawar यांनी जो गेम केलाय तो बरोबर नाही. असं चिटिंग करून निवडून यायचं नसतं बरं का. तुम्ही जी चिटिंग केली ना ती बरी नव्हे. हा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. तर या ना बाबांनो, पटापटा या, लाईक पण करा, जे येत आहेत त्यांनी लाईक पण करा. या पटापटा पटापटा लिंक शेअर करा. फार महत्वाची माहिती सांगायची आहे तुम्हाला मला, की जे बिचारे सगळेजण म्हणजे कोर्टात गेले होते याचिका दाखल करायला, कोर्टाने फार अन्याय केला त्यांच्यावर. हे किती चुकीचं आहे, किती चुकीचं आहे. कोर्टाने असं नव्हतं करायला पाहिजे. असं करायचं का? त्यांची सत्ता नाही म्हणजे तुम्ही काही पण कराल का? आणि कशा पद्धतीत EVM machine hack केली होती ना भाजपने आणि म्हणजे फडणवीसने आणि शिंदे साहेबांनी, मी तुम्हाला सांगते. या पटापटापटा फार महत्वाचा आणि मोलाची माहिती तुम्हाला मी कळवणार आहे. या पटापटा. तर काय झालं माहिती आहे का, विषय असा झाला की ती EVM machine ज्या ठिकाणी ते ठेवत होते का, तर ते जे तिथले जे कर्मचारी आहेत का ते काय करत होते, ती EVM machine ना हलवत होते बघा अशी, ती अशी हलवायची. म्हणजे काँग्रेसचे जे मतदान आहे का ती अशी हलवली ना, ते काँग्रेसचं मत आहे ना ते भाजपमध्ये कन्वर्ट व्हायचं आणि मग ते यांच्या कोठ्यातमध्ये यायचं. हा, हलवली की, आणि हे कर्मचारी हलवायचे हो मशीन. हा, असं केलंय त्या कर्मचाऱ्यांनी. निवडणूक आयोगाचे कर्मचारी जे होते ना, निवडणूक आयोगाने तर याच्यामध्ये फार मोठी गफलत केलेली आहे. हा, लय मोठी, की ज्या वेळेला निवडणूक झाल्यानंतर सुद्धा ज्या वेळेला पेट्या घेऊन चालले होते ना, तर त्या पेट्या गदागदा हलवत होते हे लोक, हलवत होते.
आणि ते हलवल्यामुळं काय झालं माहिती का, गेल्या वर्षी काही मतदान झालेलं होतं ना, त्याचे काही ते कमळाचे काही धनुष्यबाण चिटकून राहिलेले होते त्याला गेल्या वर्षीचे, ते पेट्या हलवल्यामुळं ते पण पडले ना. हा, आणि मग त्याची पण संख्या जास्त होऊन गेली. आणि असं यांनी बघा चिटिंग केली. अशी चिटिंग करावं का? इतकं इतकं चिटिंग करावी का सांगा ना? असं नाही करावं. हा, बिचारांचा पार तुम्ही सुपडा साफच करून टाकला. असं करावं का? किती खोटेपणा करताय शिंदे साहेब, फडणवीस साहेब, आणि तुमच्या जोडीला आले दादा आता आणखीन. हे चुकीचं आहे ना असं. त्या कर्मचाऱ्यांना तुम्ही सांगितलं होतं अशा त्या EVM machine हलवायची म्हणजे ते मतदान आमच्याकडे येतं, असे ते असं गरंगळत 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 येतं ते, असं मग यांच्या यांच्या खात्यात मध्ये जातं ते मत. हा, अशा पद्धतीत EVM machine hack करण्यात आलं. हे किती चुकीचं आहे मला सांगा ना. असं नाही करावं ना. असं करावं का मला सांगा तुम्ही लोकांनी, किती चुकीचं आहे हे? हा, बरं, दुसरी गोष्ट, काळी जादू पण केली तिथं बरं का. काय झालं माहितीये का, म्हणजे नवनीत राणांनी तर फार मारुती रायालाच आणलं होतं तिथं. हा, नवनीत राणांनी मारुती रायाला फोन केला होता बजरंग बलीला की या Udhav thakare ने हनुमान चालीसा म्हणू दिली नव्हती मला. मी खरं सांगते तुम्हाला, खरं सांगते, ऐका माझं, कशा पद्धतीमध्ये प्लॅनिंग केलेलं होतं यांना हरवण्याचं बिचाऱ्यांना बघा. हा, तर नवनीत राणांनी काय केलं माहिती का, मतदानाच्या 2-4 दिवस अगोदर मारुती रायाला फोन केला होता बजरंगबलीला की मला 14 दिवस जेलमध्ये डांबलं या लोकांनी, तुमची हनुमान चालीसा मी म्हणलं होतं बाबा मी मातोश्रीवर येऊन म्हणेल, तर मग मला 14 दिवस या लोकांनी डांबलं, तर आता तुम्ही काहीतरी करा. आणि बजरंगबली तिथं गेलेत बघा नवनीत राणाच्या तिथं नाही का, रवीना राणाच्या बूथवर. यशोमती ठाकूर पण म्हणल्यात ना की हा शक्यच नाही असा निकाल लागणं, जनता म्हणतीये शक्य नाही, निकाल असा लागतोच कसा, कसा काय लागू शकतो असा निकाल, असं त्यांचं पण म्हणणं आहे. तर तिथं काय झालं माहिती का, नवनीत राणांनी फोन लावला बजरंगबलीला, बजरंगबली तिथं जाऊन बसले बूथवर. ते काय आता बजरंगबली ते तुम्हाला माहिती आहे, ते काय अदृश्य शक्ती. बजरंगबली काय करायची माहिती का, त्यांनी बटन दाबलं का पंजाचं की बजरंगबली त्याला कन्वर्ट करायचे कमळामध्ये, त्यांनी बटन दाबलं का तुतारीचं की बजरंगबली त्याला धनुष्यबाणामध्ये कन्वर्ट करायचे. लय खतरनाक बजरंगबलीने पण खेळ केला. तर असं नवनीत राणाने पण केलं बघा, बजरंगबलीलाच बोलून घेतलं डायरेक्ट. हे चुकीचं आहे ना असं, हे असे तुम्ही लोकांनी जे केलंय ना हे फार चुकीचं आहे, असं नाही करायला पाहिजे होतं. दुसरं तुम्हाला सांगते आणखी, देवेंद्र भाऊन तर काय केलं माहिती का? देवेंद्र भाऊन तर ना सगळीकडे श्रीरामाला सांगून दिलं होतं हा की बाबा आता तुम्ही बघा असं चाललंय. आणि मग श्रीराम पण म्हटलेत हो यायलाच पाहिजेत, असं कसं बरं. आणि मग प्रत्येक बूथवर आहे ना बजरंगबलीनी पण आणि श्रीरामांनी पण काय केलं माहिती का, त्यांचं सैन्य बसून ठेवलं होतं. प्रत्येक बूथवर त्यांचं सैन्य होतं. फार महत्वाची माहिती बरं का, आणि कोर्टात ही माहिती द्या. मी तर विरोधी पक्षाला म्हणेल माझी ही बाईट तुम्ही द्या कोर्टामध्ये, हा व्हिडिओ हा कोर्टात जा तुम्ही, आणि लागत असेल तर साक्षीला पण मी येते, मी येते साक्षीला. कोर्ट जर म्हणत असेल ना साक्षी आहे का, मला बोलवा, मी सांगते, मी सांगते तुम्हाला. या लोकांनी अख्खी बजरंगबलीची वानर सेना प्रत्येक बूथवर बसवलेली होती आणि श्रीरामाची सेना हा. आणि ती लोक काय करायचे, यांनी मतदान केलं तिकडं की हे लोक इकडं कन्वर्ट करायचे, यांनी तिकडं केलं का हे लोक इकडं कन्वर्ट करायचे, असं केलं बघा. आणि अशा पद्धतीमध्ये EVM machine hack केलं. फार महत्वाची माहिती, खरं सांगते मी. लागत असेल तुम्हाला साक्षीदार म्हणून तर मी पण येते कोर्टात मध्ये, मला न्या, तुम्ही नेऊ शकता. बघितलं का तुम्ही त्या कराळे मास्तरले कसं रपारप रपारप हाणलं ना, त्याच्या अंगात मध्ये बजरंगबली घुसला होता. तो कराळे मास्तर गेला का तिथं शहाणपणा करायला, हाणूनच टाकलं बजरंगबलीनं, दनादन दनादन. तर असं झालंय ते. मनीषाताई जय श्रीराम, जय बजरंगबली. कसं आहे मनीषाताई की असं नाही हो, एखादे गरीब पडलेत म्हणून सगळ्यांनीच असं करायचं का, हे चुकीचं आहे ना असं. हा, आणि मी खऱ्याची साथ देणारी बाई आहे. मी म्हणते माझी साक्ष घ्याच आणि कोर्टात सांगा संगीता वानखेडे साक्ष द्यायला तयार आहे. या नवनीत राणाने सुद्धा बजरंगबलीला आणलं होतं तिथं, आणि म्हणून आहे ना यशोमती ठाकूरताईंनी सांगितलं यांनी काहीतरी गडबड घोटाळा केलाय. बरोबर यशोमती ताई ठाकूरचं अगदी खरं बोलल्यात त्या, मी त्यांच्या मताला सहमत आहे. हा, तुम्ही या नवनीत राणाने काय केलं, रवी राणाने आणि नवनीत राणाने त्यांना जे 14 दिवस जेलमध्ये ठेवलं होतं का, तर ते बजरंगबलीला त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही तुझे हनुमान चालीसा बोलायला जातो म्हटलं होतं, यांनी आम्हाला आज 14 दिवस आतमध्ये डांबलं. मग ते मारुतीराय आलेत, मग म्हणले नाही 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 असं. मनीषाताई पण म्हणजे मनीषाताई सुद्धा तुमच्या इथं पण झालं ना, मनीषाताई तसं बघा त्या सुद्धा सांगतात, त्यांच्या इथं सुद्धा असंच झालंय. वानर सेना आणून ठेवली होती हो प्रत्येक बूथवर. हा कन्वर्ट, आणि ते असं मशीन हलवलं ना की ते कन्वर्ट व्हायचे बघा, कन्वर्ट व्हायचे. हा ते जे बसलेले होते ना कर्मचारी तिथं, ते राऊंड राऊंड मशीन हलवायची. खरी गोष्ट ही, राऊंड राऊंड मशीन हलवायचे ते कर्मचारी सुद्धा निवडणूक आयोगाचे. काय गरज होती यांना ते मशीन हलवायची गरज काय होती यांना? त्याच्यामुळे यांचे मत जे आहेत ना ते पंजा असेल, मशाल असेल, आपली तुतारी असेल, हे खाली पडून गेलेत ना हो, हे खाली पडून गेले बदा बदा. आणि काय झालं आणखी एक दुसरं तुम्हाला सांगते, त्या मशीनमध्ये बस, आता तुतारी एवढी मोठी तुतारी ती बर का, मशाल एवढी मोठी मशाल ती मशाल पण हे एवढी मोठी मशाल बर का, हा आणि ते पंजा. आता यांचे काय धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ, म्हणजे यांचे बसत होते तिथं EVM machine मध्ये ना, ते बटन दाबलं ना त्यांचे ते बसायचे, पण यांचे मोठे मोठे चिन्ह नाही बसतच नव्हते त्याच्यात मध्ये. मग ते असे पडले जाताना पडलेत ते EVM machine येताना या लोकांनी व्यवस्थित नेले नाही, त्याच्यामुळं त्यांचे मत जे आहेत ना ते गाळ झाले रस्त्याने जाताना. हा, साऱ्या रस्त्याने पडलेले होते, तुम्हाला सांगते, साऱ्या रस्त्याने तुतारी, तुम्हाला सांगते मशाल, तुम्हाला सांगते पंजा, साऱ्या रस्त्याने पडत गेले आणि या कर्मचाऱ्यांनी सुद्धा काढून फेकलेत. कर्मचाऱ्यांनी सुद्धा काय केलं माहिती का, कर्मचाऱ्यांनी सुद्धा तुतारी, मशाल, पंजा काढून फेकलेत EVM मधून. याला साक्षीदार मी, कारण त्यांची गाडी पुढे चालली होती ना त्यावेळेला मी मागं होते, मी माझ्या कामानिमित्त बाजारात चालले होते, तर मी पाहिलं साऱ्या रस्त्यानं पडलेले होते बघा, साऱ्या रस्त्यानं ही लोक फेकून देत होते, EVM मधून काढून काढून फेकत होते, काढून काढून फेकत होते. ही गोष्ट 100% खरी आहे, मी याला साक्षीदार आहे. माझं म्हणणं आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझा निरोप द्या, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा की मी साक्ष द्यायला तयार आहे. ज्या वेळेला EVM मशीनच्या गाड्या चालल्या होत्या पोचवायला त्यांचे ते हे तिथं निकालाच्या ठिकाणी, त्यावेळेला त्या पेट्यांमधनं पंजा, मशाल आणि तुतारी काढून फेकली हो या कर्मचाऱ्यांनी. मी डोळ्यांनी पाहिली, मी माझ्या डोळ्यांनी पाहिली, साऱ्या रस्त्यानं फेकत गेले ते लोक. तुम्हाला काय सांगायचं, अजून सुद्धा पडलेले असं. तुम्ही लोक शोधा, तुम्ही लोक, मी खरं सांगते तुम्हाला, रस्त्यानं आहे ना शोधत चला, तुमचे पंजा, तुमचं मशाल आणि तुमचं आपलं तुतारी तुम्हाला साऱ्या रस्त्यानं दिसेल. मी खोटं सांगत नाही तुम्हाला, हा मी कधीच खोटं बोलत नसते. आणि मी त्यांच्या मागं होते, मी भाजी आणायला चालले होते बाजारात, तुम्हाला सांगते, मी बघितलं मी असा अत्याचार अन्याय करू नये कुणावर. किती खोटं वागलेत तुम्ही शिंदे साहेब, फडणवीस साहेब, शोभलं नाही तुम्हाला असं. तुम्ही डायरेक्ट कर्मचारी विकत घेतलेत आणि त्यांना तुम्ही काढून फेकायला लावलं, पंजाला, तुतारीला आणि त्या EVM machine मधून काढून फेकायला लावलं तुम्ही. ह्यांचे मतं कमी झालेत ना. असा अन्याय करू नये कुणावर.
हो मनीषाताई, पडलेले आहेत अजूनही रस्ते. मी तर म्हणते ना, निवडणूक आयोगाने यांना हे करावं की ते शोधा. या अधिकाऱ्यांना आहे ना त्यांनी सक्त ताकीद द्यावी, तुम्ही जिथं जिथं फेकलेत ना ते काढून, हा तिथून तिथून ते उचलून आणा, ताकीद द्यावी निवडणूक आयोगाला, खरं सांगते मी. आणि साक्ष लागत असेल तर मी आहे बरं का, कधीही मला बोलवा साक्षाला, मी आहे. कोर्टात मध्ये मला उभं करा, मी सांगायला तयार आहे. एकतर या लोकांनी वानरसेना सगळीकडे आणून ठेवली होती. नवनीत राणाने तर बजरंग बलीलाच बोलवून ठेवलं होतं रवी राणाच्या बूथवर, हा तिथं. त्याच्यामुळे बजरंग बलीनं काय केलं डायरेक्ट, हा यांनी जरी पंजाचं बटन दाबलं तरी पण ते बजरंग रवी राणाच्या त्याच्यामध्ये कन्वर्ट व्हायचं. हा यांनी कोणचं बटन दाबलं तरी ते रवी राणाच्या त्याच्यात जायचं. हा असं केलंय, मी सांगते तुम्हाला, केलेलं आहे असं. आणि दुसरीकडं जे उरले सुरले होते का थोडेफार बिचारांचे, हा तर या निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी पेट्या नेताना ते फेकून दिले हो रस्त्याने. असं नाही करायला पाहिजे, असं कुणावर असा अन्याय नाही करायला पाहिजे. किती अन्याय केला मला सांगा ना. मनीषाताई सुद्धा आहे त्या, बघा मनीषाताईंनी सुद्धा बघितलेलं आहे, रस्त्याने फेकलेले आहे त्यांनी. हा काय सांगायचं तुम्हाला, आम्ही लोक जरी त्यांचे समर्थक असेल ना तरी आम्ही सत्याला साथ देत असतो. तुम्ही मला फक्त कोर्टात उभं करा, मी सांगते कोर्टाला. माझ्या समोर असे गाडीतनं फेकून दिले तो त्या EVM machine मधून असे एक एक वेचून काढत होते. पंजा फेक, मशाल दिसती फेक, हा तुतारी दिसली फेक, फेकले तो दनादन दनादन फेकले तर रस्त्याने. मी खरं सांगते तुम्हाला, हो काढून काढून असे निवडून निवडून फेकलेत त्या. त्याच्यामुळे हे लोक हारले ते. असा घोटाळा यांनी केलाय. खरं सांगते, नाही करावं असं, असं करावं का? हा बिचाऱ्यांच्या एवढं तुम्ही पार त्यांची इज्जत घालवली. अहो निदान तुम्ही 50चा आकडा तरी गाठू द्यायचा होता त्यांना. अहो त्यांच्याकडं विरोधी पक्ष नेता नाही हो, एवढा अन्याय करावं का कुणावर? फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा, अहो काय तुम्ही लोकांनी खेळ लावला हो बिचाऱ्यांचा, एवढा खेळ करावा का? हा एवढा खेळ करावा का? आणि आमच्या उद्धव साहेबांनी आज सांगितलंय की तो फडणवीस आहे तर आमच्याकडं 20 आहेत, आम्ही पण घाबरणार नाही. 20 आहेत आमच्याकडे, 20. हा आम्ही पण काही कमी नाहीये, कळलं का? हा पुरून उरू तुम्हाला आम्ही. आणि राहिला विषय, उद्धव साहेब काळजी करू नका, जिथं जिथं तुम्हाला साक्ष लागल मला उभं करा, मी प्रत्यक्षदर्शी आहे, प्रत्यक्षदर्शी. मी सांगते तुम्हाला, या लोकांनी घोळ केलाय, यांच्या श्रीरामाने घोळ केला, यांच्या बजरंगबलीने घोळ केला, केला हो केला. मी साक्षीदार आहे त्याच्यासाठी, प्रत्यक्षदर्शी आहे मी. हा I witness मी आहे. मला कुठल्याही तुम्ही कोर्टात मध्ये उभं करा, मी तिथे साक्ष द्यायला तयार आहे. हा लाजा वाटायला पाहिजेत येड्यांना. अरे तुमचा जो बावळटपणा आहे ना, बावळटपणा, हा या येड्याला उभं कर, त्या जांग्याला, त्या सुष्मीला घे तुमच्या याच्यात मध्ये. हा तो येड्या तोंडाचा तो आव्हाड काय म्हणतो, हो राम हा मांसाहारी होता. आव्हाडांनी काय केलं, एका निष्पाप व्यक्तीला उचललं, त्याच्या बंगल्यावर नेलं आणि बेदम मारहाण केली. तुम्हाला काय वाटलं, आव्हाड जरी वाचला असेल निवडणुकीमध्ये तरी कायद्याच्या कचाट्यातून तो वाचलेला नाही, कारण अनंत करमुसेने त्यांची केस मागं घेतलेली नाही बरं का. केस चालू आहे, अनंत करमुसेची केस कोर्टात चालू आहे. आणि माझं बोलणं कधीच खोटं होत नाही, माझं बाकी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला अनुभव आलेला आहे, आपण खोटं बोलत नसतो. आव्हाडला आतमध्येच जाणं आहे, लक्षात घ्या. आव्हाडला आतच जावं लागेल, सुट्टीच नाही. हा हा सुट्टी नाही बरं का. हा आता मला सांगा, जरा यांना EVMच हॅक करायचं होतं, आव्हाडला का बरं निवडून येऊ दिलं मग? काय निवडून, तो तर पक्का डोक्यात आहे त्यांच्या, अगदीच ना, त्याला पाडलं असतं. नाना पटोलेला काठावर कशाला 150 तरी कशाला जाऊ देतील त्याला जास्त, अख्खे त्यांच्याच याला आले असते ना. अरे मान्य करा, तुमचा पराभव हा तुमच्या कर्मामुळे झालेला आहे. म्हणून वारंवार आपले पूर्वज सांगून गेलेत, कर्म चांगले असू द्या, कर्म चांगले करा, कर्माचं फळ चांगलं, चांगले कर्म कराल तर तुम्हाला चांगलंच मिळेल, जे पेराल ते उगवेल. काय केलंय Udhav thakare ने, काय केलं मला सांगा. एक किस्सा सांगते तुम्हाला छोटासा. राज ठाकरे बोलले होते ना की काय त्याच्या बॅगा तपासता, ते चिंगुसे काय असणार, खरंय त्यांचं, ते कुणाला काही देणार नाही, अगदी 100% खरंय त्यांचं, त्याच्यात दुमतच नाहीये, कारण त्यांचा रक्ताचा भाऊ आहे त्यांना माहिती तो काय, त्याच्यामुळं त्या मताशी अगदी सहमत आहे मी. परंतु त्याचं जिवंत उदाहरण तुम्हाला सांगू का, त्या आजी होत्या का एक आजी बघा, ज्या वेळेला नवनीत राणा जाणार होती हनुमान चालीसा पठण करायला, त्यावेळेला त्या आजीबाई पण तिथं आलेल्या होत्या, आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या होत्या. आणि आजीबाई बोलत होत्या, हे तिला म्हणावं मी बघतेच, मी इतक्या वर्षाची शिवसैनिक आहे आजीबाई. आजीबाईंचं आपल्याला हे नाही करायचं, बिचारे जाऊ द्या, ती बाळासाहेबांची शिवसैनिक होती. परंतु त्या ज्या वेळेला कुठलं तरी उद्घाटन होतं बघा आणि नरेंद्र मोदी साहेब येणार होते त्या उद्घाटनासाठी, तर हा येड्या तोंडाचा मुख्यमंत्री होता त्यावेळेला आपला, हे उधाव उधाव हे आपलं मुख्यमंत्री होतं त्यावेळेला. उधाव कुठे गेला? त्या आजीला भेटायला. उधावचा अख्खा परिवार, आदुबाळ, आदुबाळाची आई, उधाव साहेब आजीला भेटायला गेले होते. आणि ते आजी तिथं म्हणत होती, माझ्या नातवाला एक नोकरी द्या बरं का साहेब, मी इतक्या वर्षापासून, मला एक घर द्या आणि माझ्या नातवाला नोकरी द्या. मला सांगा, त्या आजीला शोधा, शपथ शोधा त्या आजीला कुणीतरी आणि विचारा त्या आजीला काय दिलं यांनी.
दिलंय का? वयस्कर आजी, मला वाटतं 70, 75, 80 वर्षाचं वय असेल त्यांचं जास्त. आणि त्या म्हाताऱ्या जीवाने काय मागितलं होतं यांना की मी इतक्या वर्षापासूनचे प्रामाणिक तुमचे शिवसैनिक आहे बाळासाहेबांच्या काळापासून, पण माझ्या नातवाला एक नोकरी आणि मला एक छोटंसं घर द्या साहेब. दिलं का? अरे या कुणाच्या यांना कापल्या करंगळीवर मुतणार नाही हा माणूस. हा, त्याचा विषय सोडून द्या. तुमचे कर्म तुम्हाला भेटायला आले तरी हे तुम्ही जे कृत्य केलं ना 2.5 वर्ष समाजाला, या Udhav thakare अघोषित आणीबाणी लावून ठेवली होती. अघोषित आणीबाणी. काय केलं होतं आपल्याला बाहेर पडू देतं म्हणजे इंदिरा गांधीने घोषित केली होती आणि अघोषित, काही फरक नाही त्यांच्यात आणि यांच्यात. अगदी तसंच धरकी डांब, आमच्या विरोधात कुणी बोललं ना की डांबा यांना आतमध्ये, अशाच गोष्टी चालू होत्या. काय केलं होतं केतकी चितळेने एवढं? फक्त एक पोस्ट व्हायरल केली होती, फक्त पोस्ट व्हायरल केली होती, तिला 3 महिने डांबलंय तुम्ही आतमध्ये, 3 महिने डांबला आतमध्ये. म्हणजे खऱ्या अर्थानं संविधानाचे मारेकरी हे लोक आहेत. यांच्या सत्तेचा गैरवापर केला यांनी. कंगना रणावतचं काय केलं तुम्ही सांगा ना? किती महिलांचा तुम्ही श्राप घेतलाय कळतंय का तुम्हाला? कंगना रणावतचं काय केलं मला सांगा. काय केलं होतं तिने? फक्त एवढंच म्हटलं होतं की मुंबईमध्ये भीती वाटते आता राहायची, कारण वातावरण तुम्ही लोकांनी तसं तयार करून ठेवलं होतं म्हणून ती बोलली होती ना. त्याच्या बदल्यात तुम्ही तिचं ऑफिस तोडलं. त्या तो संजय राऊत भंगार तिला रंडी म्हणतो, लाज वाटती त्याला. त्या संजय राऊतच्या शिव्या बघितल्या असतील ना तुम्ही, किती गलिच्छ शिव्या दिलेल्या आहे एका महिलेला याने. तुम्ही लोकांनी किती किती रे घाण, किती घाण राजकारण केलं ज्यावेळेला सत्ता तुमच्या हातामध्ये आली होती. आणि तुम्ही बोलताय EVM hack केलाय, क्या बात आहे. तुम्ही तो जरांग्या 1.5 वर्षापासून नाचवायला लागलेत, समाजाच्या परदिशा भूल केली आहे, समाजाचा वेळेचा ऱ्हास केलाय, समाजाच्या विचारांचा ऱ्हास केलाय. अशी नालायक माणसं तुम्ही उभी करताय तुम्ही निवडून येण्यासाठी आणि तुमचा पक्ष वाचवण्यासाठी. वेडे आहेत का लोक? वेडे आहेत का लोक मला सांगा? नाही रे, सगळं त्यांना कळत होतं. आणि तुम्ही म्हणताय ना लोक बोलले नाहीत, अरे लोक आमच्यासारख्यांसोबत बोलतायत आत्ता सुद्धा की ताई बाहेर निघलो काय म्हणतो, नाही तुम्हालाच दिलेलं आहे आम्ही मत, अगदी तुम्हालाच. नाही माहिती काय झालंय बाबा, पण आम्ही मत नाही केलं दिलंय त्यांना ताई, आम्ही इकडंच ठोकलेलं आहे. आम्ही धनुष्यबाण, कमळ, घड्याळ, महायुती, आम्ही महाविकास आघाडीवर फुल्ली मारलेली होती, पण अजूनही आम्ही म्हणतो नाही आम्ही त्यांनाच कोण यांच्या नादी लागेल ताई, हे नालायक लोक आहेत, हे मारायला उठतात, हे घराचे घर बरबाद करतायत, उद्ध्वस्त करतायत. त्यामुळं आम्ही बरोबर त्यांना हे फार बरं केलेलं आहे बरं का. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं छान केलेलं आहे की मतदान हे गुप्त असावं, नाहीतर या लोकांनी सुऱ्या लावल्या असत्या हो गळ्यावर. खरं सांगते तुम्हाला, सुऱ्या लावल्या असत्या गळ्यावर, दिवसा यांनी मर्डर केले असते, हा घराचे घर यांनी गायब केले असते. ते गोपनीय आहे ना मतदान, हे फार चांगलं संविधानामध्ये त्यांनी ते लागू केलेलं आहे की मतदान हे गोपनीय असावं, गुप्त असावं, नाही का. तर अशा पद्धतीमध्ये मला कोण फोन करतं करू नका रे माझ्या बाबांनो, मी माझी लिंक तुटते रे नका. मी प्रत्येकाचा फोन उचलते, मी तुमच्याशी बोलते, 2 मिनिटं हो 1 मिनिटं हो बोलते ना, पण माझं लाईव्ह चालू असताना मला फोन करून डिस्टर्ब करत नका जाऊ प्लीज. चला आणखी दुसरा विषय असा की काही असू देत, काही असू देत, महायुतीचं सरकार येते ना, सगळ्यात महत्त्वाचं समंजसपणाची भूमिका ही शिंदे साहेबांनी दाखवलेली आहे. काय होईल, कुणाचा मुख्यमंत्री होईल माहित नाही, परंतु महायुतीचा होतोय ना बस, बाकी आपल्याला काहीच घेणं नाही. महायुतीचा होतोय ना मुख्यमंत्री, बाकी आपल्याला घेणंच नाही. हा त्यांच्यातलाच होतोय ना हे महत्वाचं, हिंदुत्ववादी विचारांचा होतोय ना हे महत्वाचं. परंतु आता मी त्यांची लाईव्ह पत्रकार परिषद बघत होते शिंदे साहेबांची, तर ते बोलतायत की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी जो काही निर्णय घेतील तो मला मान्य असेल. याला म्हणतात समंजसपणा. मला माहिती नाहीये काय होणार आहे, परंतु भाजपचे वरिष्ठ नेते जो काय निर्णय घेतील तो मला मान्य आहे. त्यामुळं मला वाटतं
एक्सक्यूज मी, पेमेंट ऑनलाईन केलंय का तू कॅट फूडचं?
नाही नाही कर त्यांना, नाही कर.
नाही ना?
ए कितीच आलंय ग, किती आलंय?
एकच मिनिट.
कॅट फूड 6 किलो आहे आणि डॉग फूड आहे ना 20 किलो आहे.
ओके.
डॉग फूड 20 किलो आहे आणि कॅट फूड 6 किलो आहे.
काय म्हणतात झाले?
काय पेमेंट मी नाही केलेलं बाबा, झाले म्हणतात काय?
हा.
मी त्यांना केला असेल मग विचार तिला.
पिल्लू.
विजय दादा, तुम्हाला जर जरांगेचा समर्थक आहात तुम्ही फक्त म्हणून तुम्हाला धमक्या येत असतील तर पोलीस स्टेशन जवळ नाहीये का तुमच्या? पोलीस तुमची कंप्लेंट घेत नाहीये का? तसं काही असेल तर स्पष्ट मत चॅनलवर माझा नंबर आहे, मला फोन करा. तिथल्या पोलीस स्टेशनला जा किंवा कुठलं पोलीस स्टेशन आहे मला सांगा, मी तिथं फोन करून सांगते. कोण तुमची कंप्लेंट घेत नाही ते बघते, कोण तुम्हाला धमक्या देते. संविधान आहे आपल्या देशाला लागू, एवढं लक्षात ठेवा. मोगलाई माजली नाही. हा, तो चला हरकत नाहीये. अशा पद्धतीमध्ये EVM machine हे खरंच हॅक झालेलं आहे, पुन्हा एकदा सांगते, आणि त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. ज्यांना ज्यांना कुणाकुणाला रस्त्यानं पडलेले पंजाचं चिन्ह किंवा मशाल किंवा तुतारी दिसली तर त्यांनी उचलून, मला असं वाटतं तुम्ही ती पोत्यात भरून ठेवा आणि आपण सगळेजण मिळून एका ट्रकमध्ये ते घेऊन येणार, आपण त्यांच्यापर्यंत पोचवू आहोत, कारण त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. तर ज्यांना रस्त्याने फेकलेले आहेत लोकांनी, निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी EVM मशीनमधनं काढून फेकलेले आहेत रस्त्याने. तर मला असं माझी विनंती आहे सर्व जनतेला की ज्यांना ज्यांना दिसेल त्यांनी त्यांनी ते पोत्यात भरून त्यांच्याकडे घेऊन जावा. तर चला हरकत नाहीये, रजा घेतीये. आणि नको त्या चड्डी गँगच्या अध्यक्षाबद्दल आज बोलायला. मला वाटतं त्याला चड्डी गँगचा अध्यक्ष घोषित करून टाकावा, नाही का? हा राष्ट्रीय चड्डी गँगचा अध्यक्ष जांग्या जरांगे, त्याला घोषित करून टाकावं. चला, त्याच्याबद्दल बोलायला आपल्याला आहेच आहे आणि बोलावंच लागणार आहे आणि कारवाई पण करावंच लागणार त्याच्यावर, त्याच्याबद्दल हेच नाही आहे. चला थांबते. मस्त का स्वस्त राहा, जागा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येणार असतो. परत तुमची संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.